प्रेक्षकांचे Krushi Samrudhi News Live या यूट्यूब चॅनल हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
का म्हणून काढू?
हां,
काय शूटिंग?
नाही नाही, हे आपलं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल.
हो का?
हां, आज आपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून लाईव्ह आलो असून या ठिकाणी आपण आजचे कापूस बाजार भाव बघत आहोत. बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज कापसाला सहा हजार आठशे रुपये चांगल्या कापसाला बाजारभाव मिळत आहे. तर फरतड कापसाला सहा हजार ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हा बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आपण बघत आहोत. या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये कापसाला मिळणारा बाजारभाव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहोत. या ठिकाणी चांगल्या कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तर भिजलेल्या व फरतड कापसाला सहा हजार ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. आठवडी बाजार बिडकीन, तालुका पैठण या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण असून या ठिकाणी आज मिळत असलेला बाजारभाव आपल्यापर्यंत Krushi Samrudhi News Live या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही बाजारभाव देत आहे. या बाजारभावामध्ये आपण कापसाबरोबरच तूर, मका, सोयाबीन व इतर इतर पिके यांचे बाजारभाव, दैनंदिन बाजारभाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. आज बिडकीन या ठिकाणी कापसाला मिळत असलेला बाजारभाव आपल्यापर्यंत आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचत आहोत, ज्यामध्ये आज चांगल्या कापसाला बिडकीन या आठवडी बाजारामध्ये सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असून या ठिकाणी आजचा मिळत असलेला बाजारभाव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहोत, ज्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून ट्रान्सपोर्टच्या संपानंतर कापसाच्या बाजारभावामध्ये काय बदल झाला हे देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. ट्रान्सपोर्टच्या संपानंतर कापसाच्या बाजारभावामध्ये याचा काही परिणाम होतो का हे देखील बघण्यासारखी गोष्ट आहे. तर बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून आज आपण कापूस बाजारभाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहोत, ज्यामध्ये आज चांगल्या थप्पीच्या कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे, तर फरताड कापसाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावर असून शेतकऱ्यांना आज येथे मिळणारा चालू बाजारभाव आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत आहोत, ज्यामध्ये चांगल्या कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटली बाजारभाव मिळत आहे, तर फरताड कापसाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. शेतकऱ्यांपर्यंत आपण दैनंदिन बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह देत असतो, ज्यामध्ये कापसाबरोबरच तूर, सोयाबीन, मक्का, इतर इतरही फळपिके ज्यामध्ये मोसंबी असेल, पेरू असतील, आंबा असतील यांचे बाजारभाव आपण दैनंदिन शेतकऱ्यांपर्यंत देत असतो. आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव कृषी समृद्धी न्यूज लाईव्ह या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असून या लाईव्हमध्ये आपण कुठून सहभागी झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व आपल्याला दैनंदिन व्हिडिओ बघण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज लाईव्ह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आपल्याला कापसाचे बाजारभाव हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण हा व्हिडिओ आपल्या इतरही मित्रांना शेअर करा. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन तालुका पैठण या ठिकाणावर असून या ठिकाणी आज मिळणारा बाजारामधील चालू बाजारभाव आपल्यापर्यंत आम्ही देत आहोत, ज्यामध्ये गेल्या दोन दिवसाच्या ट्रान्सपोर्टच्या संपानंतर कापसाच्या बाजारभावामध्ये याचा परिणाम बघायला मिळत असून या ठिकाणी कापसाची आवक घटली आहे व कापूस बाजारामध्ये सध्या कमी आहे. सकाळच्या तुलनेमध्ये दुपारनंतर कापसाच्या आवकमध्ये कमी प्रमाण बघायला मिळत असून आज दुपारनंतर जाहीर झालेले बाजारभाव आपल्यापर्यंत आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून देत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचे देखील बाजारभाव आपण या लाईव्हच्या माध्यमातून देत असतो. बिडकीन तालुका पैठण येथे आज आठवडी बाजार असून या आठवडी बाजारामध्ये आपल्याला कापसाचे आजचे बाजारभाव आम्ही आपल्याला देत आहोत, ज्यामध्ये कापसाला थप्पीच्या कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत असून फरतड कापसाला सहा हजार ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व आपल्याला या चॅनलवरील व्हिडिओ आवडले असतील तर आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन दररोजचे दैनंदिन बाजारभाव बघू शकता, ज्यामध्ये कांद्याबरोबरच इतरही पिकांचे बाजारभाव आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील व आपल्याला दैनंदिन बाजारभाव बघण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज लाईव्ह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व दैनंदिन बाजारभाव बघा. कृषी समृद्धी न्यूज लाईव्ह या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण परिसरातील इतर घडामोडी देखील प्रेक्षकापर्यंत पोहोचवत असतो, ज्यामध्ये लाईव्हच्या माध्यमातून आप घरबसल्या दैनंदिन बाजारभाव बघायला मिळतात. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व कृषीविषयक घडामोडी आपल्याला घरबसल्या बघायला मिळतील. आज बिडकीन या ठिकाणी आठवडे बाजार असून बिडकीन मार्केट पैठण तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ म्हणून बिडकीन मार्केटला बघितले जाते. या ठिकाणी कापसाची मोठ्या प्रमाणात उलाढाल होती व परिसरातील वीस ते पंचवीस खेड्यामधून शेतकरी या ठिकाणी कापूस विक्रीसाठी घेऊन येतात. वीस ते पंचवीस खेड्याचे केंद्रबिंदू असलेले बिडकीन या ठिकाणी आज मिळत असलेला लाईव्ह बाजारभाव आपल्यापर्यंत आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आहोत, ज्यामध्ये आज चांगल्या व थप्पीच्या कापसाला बिडकीन या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत असून फरतड कापसाला सहा हजार ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. दररोजच्या तुलनेमध्ये आज कापसाच्या आवकमध्ये प्रमाण कमी बघायला मिळत असून गेल्या दोन दिवसाच्या ट्रान्सपोर्टच्या संपाचा परिणाम कापसावर देखील झालेला आहे, ज्यामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये शंभर ते दोनशे रुपयाची घसरण आपल्याला बघायला मिळत आहे. गेल्या आठवड्यामध्ये आपण लाईव्ह केलं होतं तेव्हा या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत होता, परंतु आज या ठिकाणी कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. ट्रान्सपोर्टच्या संप सुरू होता त्याचा परिणाम कापसावर देखील झाला असावा असा एक आपल्याला एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये परत पूर्व स्थितीमध्ये कापूस येईल असे आशा आपण व्यक्त करू व शेतकऱ्यांना या लाईव्हच्या माध्यमातून आपण एक दोन ते तीन दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सात हजारचा भाव अपेक्षित आहे.
आपल्याला तो भाव गेल्या दोन दोन ते तीन दिवसामध्ये येईल अशी आशा आपण व्यक्त करू. आज तत्पूर्वी आज बिडकीन या आठवडे बाजारामध्ये मिळत असलेला कापूस बाजारभाव आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही देत आहोत, ज्यामध्ये आज कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल हा बाजारभाव मिळत आहे. हे होते आज बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील कापूस बाजारभाव. दैनंदिन व्हिडिओ बघण्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.